आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट करते, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी भाजी बनवते, आपली ही मसाला भेंडीची भाजी बनवायची आहे. तर म्हटलं चला आज थोडं तरी शूट घेऊ. बरेच दिवस झाले चॅनलवर गॅप आहे, आपल्या व्हिडिओ नाहीये. तर त्याचं कारण माझं ट्रायपॉड आहे ना संभाजीनगरला राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग मला काही शूट करता येत नाही. तर आज म्हटलं चला थोडं तरी आपण शूट करून घेऊ आपलं आपलं असं थोडंसं. तर मग आता आहे ना मला भाजी बनवायची. इकडं मी दूध तापले टाकून ठेवलेलं आहे आणि इकडं आता भाजी टाकते आणि मला बनाना शिरा पण बनवायचा आहे आणि चपात्या वगैरे बनवायच्या आहे. तर त्याची तयारी मी आता करणार आहे. तर आधी तुम्हाला मी भेंडीचा मसाला कसा केला ते सांगणार आहे. मी आता भेंड्यामध्ये सगळा मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असा सगळीकडे मस्त मसाला भरून घेतला आहे. तर यामध्ये ना मी खोबरं, मीठ, मिरची आणि म्हणजे लाल मिरची पावडर आणि आपलं धना पावडर, हळद आणि ना किचन किंग मसाला जो असतो ना तो याच्यामध्ये टाकला होता सगळा बारीक करताना, आणि लसूण टाकला होता आणि ते सगळं एकत्र बारीक करून घेतलं. आणि नंतर या भेंडीमध्ये सगळं भरून घेतलं व्यवस्थित. आणि आता आहे ना इकडे तेल तापवायला ठेवून यामध्ये मस्त अशी भेंडी फ्राय करून घेते. तुम्ही इकडे बघू शकता आता मस्त असं तेल तापलेलं आहे आपलं आणि त्यामध्ये मी सगळ्या भेंड्या ना फ्राय करून घेते. तर मस्त आता आहे ना भेंडी फ्राय करायला मी ठेवलेलं आहे इथं आणि याच्यावरती आता झाकण ठेवते. पाच मिनिटांनी पुन्हा एकदा कमी गॅसवर ठेवते. पाच मिनिटांनी पुन्हा एकदा झाकण उघडून बघन आणि पुन्हा एकदा हलवून घेईन. दिवसानंतर आहे ना मी भेंडी फ्राय करते, म्हणजे मसाला भेंडी. तर इथं आहे ना चांगला बाजार असं काय भेटतच नव्हता आम्हाला. नुसतं आम्ही म्हणजे त्या मार्केटला जायचो तिथं खूप भाजीपाला महाग होता आणि इतका चांगला पण नव्हता भेटत, म्हणजे ताजा ताजा भाजीपाला भेटत नव्हता. तर आता इकडं आम्ही जिथं राहतो ना तिथे थोडासा बाजार भरतो मंगळवारचा, तर तिथून भाजीपाला आणला होता. तर मला भेंड्या खूप छान भेटल्या. म्हटलं चला आज आपण मसाला भेंडी बनवू, तर म्हणून मी आज मसाला भेंडीचा प्लॅन केला. त्याचं हा खोलायचंय. हा काय करतो खोलून? अजून माझे अर्धे भांडे लावायचे राहून ला राहिले, बाकीचे भांडे मी वरती लावून घेतले. आता एवढे भांडे बाकी लावायचे. भार्गव खेळतोय इकडं तोपर्यंत. आता इकडे भेंडी शिजते तोपर्यंत आहे ना मी गव्हाचं पीठ मळून घेते म्हणजे चपात्यांसाठी. तर चला मग आता आता हे पीठ मळते मी. ट्रायपॉडचा इश्यू आहे आमचा थोडासा, त्याच्यामुळे ॲडजस्ट करावं लागतं मोबाईल. भार्गव पडशील तू, नको तसं करू, तू ऐकत जा रे. तर आधी ना मी आधी ना आता एकदा मी भेंडी चेक करते आणि त्यानंतर मग पीठ मळते. इकडं तुम्ही बघू शकता आता मी ना पाच मिनिटानंतर खोललंय. तर आता याच्यावर झाकण नाही ठेवणार मी, पाच मिनिटासाठी ठेवलं होतं, आता नाही ठेवायचं. आता पूर्ण कोरडं होईपर्यंत त्याला शिजून द्यायचं व्यवस्थित. बघू शकता किती छान मस्त अशी भेंडी झालेली आहे.
कुठे? चल. मला तुझं म्हणतो मध्ये. मला बॉक्स करायचं.
तुमच्या गाण्याला मला कॉपीराईट येणार.
जोपर्यंत माझा स्वयंपाक चालू असतो तोपर्यंत त्याचे पप्पा त्याला सांभाळतात आणि मग नंतर त्यांना पण पेशंटला कॉल वगैरे करायचे असतात, म्हणजे जे प्रेग्नन्सीसाठी ट्रीटमेंट घेतात त्यांना पण कॉल करावं लागतात त्यांना. त्यामुळे मग घरी आल्यानंतर ते थोडंसं आराम करतात आणि त्यानंतर मग भार्गवला सांभाळतात आणि मग तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे आवरून घेते. मग ते त्यांचा त्यांच्या कामाला फ्री होतात आणि मग मी भार्गवला सांभाळते, कारण फ्री टाईम पण पाहिजे असतो कॉल करण्यासाठी.
तर भेंडी मस्त फ्राय झाली आहे, म्हणजे झाले आता. तर मसाला भेंडी झाली आता तयार. आता मी ना पीठ मळून घेते आधी. नंगू पंगू काय हम्म छान.
ज्यावेळेस मी स्वयंपाक करते त्यावेळेस तो मध्ये मध्ये थोडी तरी लुडबुड करतच असतो आणि त्याला गव्हाचं पीठ खेळायला हा पाहिजे असतं, त्यामुळे मग तो पीठ मळाल्यानंतर लगेच पीठ पीठ करत असतो. त्याला थोडंसं पीठ दिलं की आणि लाटणं घेतो आणि मग तो त्याचा त्याचा खेळत असतो.
नको खातो आता, माझं झालं.
तर अशी थोडीफार मध्ये मध्ये लुडबुड करतो. नंतर मग देवघराकडे जातो, सगळे देव बाहेर आणत असतो. पुढे तुम्हाला दिसणारच आहे कसा लुडबुड करत असतो देव घरामध्ये. संध्याकाळी मी लवकरच स्वयंपाकाला लागत असते, कारण मिस्टर ड्युटीवरून येतात तर मग त्यांना पण भूक लागलेली असते, त्यामुळे मग पटकन स्वयंपाक पण करून घेत असते. आणि भार्गव पण खूप चिडचिड करतो, तर तोपर्यंत शांत राहतो तोपर्यंत मग मी माझं सगळं काम आवरून घेत राहते, कारण त्याला एकदा झोप आली की तो खूप किरकिर करतो. त्याच्यापेक्षा मग मी ना आधीच तो शांत आहे तोपर्यंत माझं सगळे कामं पटपट पटपट आवरून घेत असते. तर
काय धर.
<laughs> कसं बघतोय, नुसतं पीठ लागत खेळायला. माझं पीठ वगैरे मळून झालेलं आहे. आता आहे ना पीठ पाच दहा मिनिटासाठी भिजून देते आणि मग चपात्या करून घेते.
इकडं मस्त अशा आता भेंडी फ्राय झालेली आहे. इकडं बघा मस्त छान भेंडी फ्राय झाली आहे. आता ती त्याच्यावर झाकण ठेवते एकदा. आणि इकडं असं पीठ वगैरे मळून ठेवले छानसं. ते ना मी असे गोल गोळे करून ठेवलेले आहे सगळे. तर मस्त आता पोळ्या चपात्या करून घेते मी. तर मी असं करून ठेवल्यानंतर मला सोपं जातं, त्याच्यामुळे मी पटकन असेच गोळे आधी बनवून घेते आणि नंतर मग तवा ठेवते तापवायला आणि मग इकडं चपात्या लाटून घेते.
आज मला असा पण स्वयंपाकाला उशीर झाला होता थोडा, कारण आम्ही थोडंसं बाहेर पण गेलो होतो, त्यामुळे मग यायला पण थोडासा उशीर झाला, म्हणून मग स्वयंपाक करायला पण उशीर झाला थोडासा. आणि त्यानंतर मग भार्गवची मध्ये मध्ये धुडगुड.
जाय बरं तू तिकडे जाय बरं, जा पप्पा काढ. ओ याला बोलवा ना, पसारा घालते नुसतं. तर इथे ना आता चपाती झाली माझी, आता शेकून घेते.
तर त्याचं मध्ये मध्ये चालू असतं, पीठ दे किंवा चपाती दे, नाही तर मग मला वरती किचनवरतीच बसू दे. तर त्याला थोडंसं ओरडावं पण लागतं, ओरडलं नाही तर तो अजून हाती करतो, त्यामुळे मग थोडंसं ओरडलं की लगेच मग जातो त्याच्या पप्पाकडे खेळायला.
बरं तेच मोबाईल सुचला.
आणि आता इथं माझी चपाती झाली होती. तर अशाच सगळ्या मी चपात्या पटकन बनवून घेतल्या आणि मग मध्ये मध्ये थोडासा शूट घेतला, बाकी काही शूट घेत बसले नाही मी. आता इथं माझी एक चपाती झाली, मग बाकीच्या करून घेतल्या.
झाल्या आता माझ्या चपात्या, चपात्या झाल्या. आता शिरा बनवायचं आहे मला. आणि पसारा बघा कसं काढून आणलाय भार्गवने. काय म्हणतोय, कशामुळे बंद केला?
हम्म.
इकडं मिस्टरांना चालू आहे कॉल,
पुढच्या हप्त्यात होतील का? त्यांची सोनोग्राफी केली होती का एखाद्या वेळेस? सगळं केलेलं आहे का? ठीक आहे ना, मग मी तुम्हाला समजून सांग.
इकडं मिस्टरांचा फोन चालू आहे पेशंटचा. मिस्टरांचा चालू आहे फोन पेशंटसाठी, म्हणजे प्रेग्नन्सीची ट्रीटमेंट घेण्यासाठी ना पेशंटचे खूप फोन येत असतात संध्याकाळी. तर आता त्यांचं तेच चालू आहे, संध्याकाळी त्यांना हेच काम असतं, त्याच्यामुळं ते पण माझं शूट काही घेऊ शकत नाही, कारण संध्याकाळी खूप जास्त पेशंट पण असतात आणि त्यांना ते बघावं लागतं. त्याच्यामुळं मग ते मला काही एवढी मदत करत नाही व्हिडिओसाठी आणि मी पण काही फोर्स करत नाही. तर आता ते त्यांचे चालू आहे कॉ कॉल पेशंटला प्रेग्नन्सीचे, म्हणजे प्रेग्नन्सी राहण्यावर ट्रीटमेंट देतात, तर त्याच्यासाठी चालू आहे कॉल. तर तुम्ही बघू शकता आता मी रवा भाजून घेते, मग ड्रायफ्रूट भाजून घेईन.
गणपती बाप्पा.
कमी गॅसवर. तर इकडे ड्रायफ्रूट भाजून घेतले आणि रवा पण भाजून घेतला. इकडे वेलची पावडर काढली आणि इकडे ना ते आपलं तुपामध्ये ना असं बनाना थोडेसे फ्राय परतून घेते, कारण हे लवकर मेल्ट होण्यासाठी मदत होती आणि अशी टेस्ट पण छान येते असं तुपामध्ये आधी हे करून घेतल्यावर. ओ एक मदत करा ना, आत्ताचं जे दूध आहे ना तेवढं पातेलं द्या बरं काढून मला,
त्याचं काय करू?
पातेलं काढून द्या ना. वेलची पूड आता रवा याच्यामध्ये टाकून घेते मी. टाका टाका बऱ्यापैकी टाका अजून, बास.
हसता जरा ते असं नाही दिसत.
तर बघू शकता लाईट लावण्याची, बघू शकता तुम्ही मस्त असं बनाना शिरा रेडी होत आहे. अजून थोड्या वेळात मस्त होईल. छान असा आता बनाना शिरा मी तयार केलेला आहे आणि भेंडी तुम्हाला दाखवलीच ती झालेलं आहे, बाकीचं सगळं झालं. आणि आता इकडं शिरा पण करून घेतला. तर आता आम्हाला लगेच जेवायला बसायचं आहे. परत मग भार्गवला पण खूप झोप आलेली राहते, कारण आज दुपारी भार्गवला मी काही झोपवलं नव्हतं. म्हटलं त्याला आता मी डायरेक्ट संध्याकाळी झोपून, कारण तो आहे ना दुपारी झोपला की रात्री एक आणि दोन वाजवतो झोपवायला, झोपतच नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास देतो तो. आणि झाला आता मस्त असा रेडी, बघू शकता तुम्ही छान असा दिसतो का, बघू शकता तुम्ही असं लसलशीत मस्त शिरा झालेला आहे. चला आता मी पहिले देवाला नैवेद्य ठेवते. देवाला आता पहिले नैवेद्य ठेवते आणि जेवायला बसतो. इकडं बघितलं शिरा रेडी आहे आणि इकडं भेंडी रेडी आहे आणि इकडे चपात्या आणि इकडे आमच्या भाऊचा कारभार तुम्हाला दाखवते. बघा आता देव पुढे चालले आमचे, देवघरातून देव बाहेर यायला लागले आमचे आता सगळे. हे बघा, हे बघा तोंड बघा आमचं, बघितलं का? दाखवू नको म्हणतो. बघा बघा तोंड असे कुटाने करतो देव, सगळे घराबाहेर राहतात देवघरातले. आणि काही काम करत असले का देवघरातून सगळे देव बाहेर काढतो. हा हा नकट्या नाकाचा मुलगा, याला असे फटके द्यायला पाहिजे. हा काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? काय दिना काय दिना खानदेशी ये खानदेशी ना तू. काय दिना काय दिना काय दिना. बोच करतो आम्हाला, इतका आगाव झालाय. हे कसं मारतो बघा. बाय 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 कर, बाय बाय कर, बाय टाटा. तोंड पुस, चला आता आवर. आता मला हे सगळं व्यवस्थित करावं लागेल. अजिबात ऐकत नाही हा, देवघर म्हणता वर टांगू नये आणि त्याच्यामुळे मग मी असं इथं ठेवलेलं आहे. तर तो एक देव पण ठेवत नाही घरात, सगळे देव बाहेर आणतो. हे बघा, असं पूजा केली होती मी मस्त, हे धूप वगैरे जाळलं होतं ते पण त्यांनी सगळं खाली आहे बघा, फोडून तोडून मोकळा, काहीच ठेवलं नाही, काहीच नाही. बघा हे. काय करावा, खोटं खोटं रडता पण येतं आम्हाला. कसं रडतो, कसं रडून दाखव. शेंबी नाकाची किती गरमी झाली पा त्याला, बघ किती गरमी झाली पूर्ण.
म्हणून इकडे येतो तो
हे बघ त्याचे केस पुरे ओले गरमीने. मग नकट्या नाकाचे शेंबड बा, ए शेंबी. हो सांगा याला. हे बघा फोटो पण वर नेऊन ठेवलाय आमचा, स्वामींचा फोटो पण वर नेऊन ठेवलाय. आयो पडला होता बारगाव, पडशी ना, मला नको सांगू, मी काहीच नाही करू शकत. तर इकडे चालू आहे दादून त्यांचा, माईन त्यांचा फोन, मम्मीचा फोन. आणि इकडे बघू शकता तुम्ही मस्त असं रेडी झालेलं आहे ताट. इथं मसाला भेंडी, चपाती, बनाना शिरा, लोणचं आणि काकडी. वीरा बघा, वीरा बघा, वीरा वीरा ए वीरा बघा, वीरा कशी उड्या मारती. आणि इकडे मम्मी काही स्वयंपाक करते वाटतं. चला आता आम्ही पण जेवतो. आता आम्ही पण जेवण करून घेतो. झालंय आमचं सगळं. भार्गवला पण खाऊ घातलं, त्याची इकडं खिचडी केलेली होती बघू शकता तुम्ही. आणि त्याला आताच खिचडी खाऊ घातली आहे, खिचडी शिरा खाऊ घातला. आणि इकडं त्याच्या पप्पा तो बसलेला आहे इथं.
चलो. मगाशी ना मिस्टरांना आहे ना पेशंटचा फोन चालू होता प्रेग्नन्सीच्या ट्रीटमेंटसाठी. तर आतापर्यंत खूप सारे रिझल्ट पण positive आलेले आहे आणि खूप येतच असतात. काही काही लोक सांगत पण नाही असं result positive आलं म्हणजे. काहींचं कसं असतं, फीज भरायचं जीवावर आलं का मग ते असं एका याच्यात राहून गेलं तर दुसऱ्या वेळेस सांगत नाही. पण रिझल्ट भेटतो म्हणजे भेटतोच यांचा दोन तीन महिन्यात. म्हणजे पहिल्या महिन्यात जर नाही आला तर दुसऱ्या महिन्यात नाही तर तिसऱ्या महिन्यात, तीन महिन्यात तरी पूर्ण फरक पडून जातो. आणि असे खूप सारे रिझल्ट आले आणि काहींनी कळवलं, काहींनी नाही कळवलं. पण जर कुणाला ट्रीटमेंट घ्यायची असेल तर इथं मी स्क्रीनवर नंबर देणार आहे. तुम्हाला जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता माझ्या मिस्टरांकडे ट्रीटमेंट. आणि ते संध्याकाळी पाचच्या नंतरच कॉल करता, कारण त्यांना ड्युटी पण असते आणि आल्यानंतर फोन पण खूप सारे सुरू असतात. आणि जर तुम्हाला कोणाला प्रेग्नन्सीसाठी म्हणजे प्रेग्नन्सी राहण्यासाठी किंवा काहींना नाही का असं आठ वर्ष होतं, पंधरा वर्ष होतं प्रेग्नन्सीत राहत नाही किंवा राहिल्यानंतर तीन महिने झाले मिसकॅरेज झालं असं काही होत असतं, तर असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर हा स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नंतर मग तुम्हाला ट्रीटमेंट भेटेल आणि रिझल्ट पण भेटेल. तर प्रेग्नन्सीबद्दल खूप सारे प्रॉब्लेम असतात, तर ते सगळ्या प्रॉब्लेम्सवरती हे ट्रीटमेंट देतात. जर घ्यायची असेल तर नक्की घ्या. आणि म्हणजे असं हार्ड अँड फास्ट नाही, पण मी सांगते कारण आहे ना भरपूर म महिला आहे ना अश्विन दिदीचे जुने व्हिडिओ सजेस्ट होताना त्याच्यातून कॉन्टॅक्ट नंबर घेऊन आहे ना कॉन्टॅक्ट करतात. आणि असे पण हे पहिल्यापासूनच ट्रीटमेंट देतात, त्याच्यामुळं संध्याकाळी खूप सारे फोन असतात. जर तुम्हाला घ्यायची तर घेऊ शकता. आणि चला मग आता आहे ना आम्ही पण जेवण करून घेतो. परत खूप उशीर पण झालेला आहे आणि म्हणजे पावणे नऊ झाले आत्ताशी, पण भार्गवला पण झोपवायचं, परत जेवण करून मला किचन वगैरे क्लीन करायचं आणि मग पुन्हा सकाळी लवकर उठावं लागतं. यांना ड्युटीला जायचं असतं तर मग मला टिफिन वगैरे बनवावा लागतो. तर चला मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.